मित्रांनो, उच्च सुरक्षा नंबर प्लेट म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर ही एक मानांकित रजिस्ट्रेशन नंबर प्लेट आहे, जी सरकारने भारतात वाहनांच्या सुरक्षिततेसाठी अनिवार्य केली आहे. उच्च सुरक्षा नंबर म्हणजेच हाय सिक्युरिटी नंबर नोंदणी एक महत्त्वपूर्ण सुरक्षा उपाय आहे, ज्यामध्ये तुमच्या वाहनांची नोंदणी उच्च सुरक्षा पद्धतीमध्ये केली जाते. हे नंबर प्लेट्स एक विशिष्ट सुरक्षा वैशिष्ट्यांसह असतात, जे वाहनांची ओळख सुनिश्चित करण्यास मदत करतात आणि चोरीसाठी किंवा गैरवापरासाठी वाहनांचा वापर होणार नाही याची खात्री असते. माननीय सर्वोच्च न्यायालयाने सर्व जुन्या वाहनांना उच्च सुरक्षा नंबर प्लेट बसवण्याचे निर्देश दिले असून 31 मार्च 2025 पूर्वी तुम्हाला नोंदणी करणे गरजेचे आहे, अन्यथा वाहन मालकावर कायदेशीर कारवाई होऊ शकते किंवा तुम्हाला दंड देखील भरावा लागेल. यासाठी तुम्ही घरबसल्या नोंदणी करू शकता, तसेच तुम्ही तुमच्या RTO ऑफिसमध्ये जाऊन देखील नोंदणी करू शकता. परंतु तुम्ही माझ्या चॅनलवर आला आहे, त्यामुळे घरबसल्या नोंदणी कशी करायची, नोंदणी सर्वांनीच करायची का, कागदपत्रे कोणती लागणार, याचा फायदा काय, ही सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. सुरक्षा नंबर प्लेटमध्ये वैशिष्ट्ये काय असणार आहेत ते पाहूया. सुरक्षा वैशिष्ट्ये: 1. ॲल्युमिनियमची प्लेट. आता तुम्हाला जी नंबर प्लेट मिळणार आहे ती HSRP म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट असणार आहे. ती ॲल्युमिनियमपासून बनवलेली असणार आहे की ज्यामुळे ती नंबर प्लेट अधिक टिकाऊ असणार आहे. 2. होलोग्रामवर आधारित. मित्रांनो, तुमच्या नंबर प्लेटवर एक त्रिमितीय म्हणजे 3D hologram लावण्यात येणार आहे, ज्यामुळे बनावट प्लेटपासून आपले संरक्षण होईल. 3. Unique alphanumeric code. प्रत्येक हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेटला एक विशिष्ट क्रमांक दिला जातो, ज्यामुळे त्या नंबर प्लेटची आपली ओळख निश्चित केली जाते. यामुळे बऱ्याच वेळा चोरीला गेलेल्या गाड्या आपली ओळख मिळवून देऊ शकते. 4. लेसर. यामध्ये प्रत्येक नंबर प्लेटच्या तळाच्या वाहनाशी चेसिंग क्रमांकाचा एक भाग लेसरने कोरलेला असतो, जो कायमस्वरूपी राहू शकतो. त्यामुळे तुमचे वाहन सुरक्षित राहू शकते. आताच आपण वैशिष्ट्य पाहिली. आता आपण यामुळे किंवा रजिस्ट्रेशन केल्यामुळे कोणते लाभ होणार आहेत? पहिला लाभ, चोरी रोखणे. उच्च सुरक्षा नंबर प्लेट नोंदणीमुळे ज्या बनावट नंबर प्लेटमुळे होणाऱ्या वाहनांच्या चोरीच्या घटना कमी होण्यास मदत होणार आहे. 2. ट्रॅकिंगची सुलभता. एखादे वाहन जर समजा चोरीला गेल्यावर पोलिसांना आणि प्रशासनाला वाहन ट्रॅकिंग करणे सोपे जाणार आहे.
3. वाहन ओळख प्रणाली. चोरीला गेलेल्या वाहनांची ओळख पटण्यासाठी इलेक्ट्रॉनिक ओळख प्रणाली वापरली जाऊ शकते, ज्यामुळे टोल कलेक्शन आणि इतर सुविधा वापरल्या जाऊ शकतात. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की रजिस्ट्रेशन केले नाही तर काय फरक पडणार आहे? असे नाही, तुमच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते. हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर न लावल्यास वाहन मालकावर दंड किंवा कायदेशीर कारवाई केली जाऊ शकते. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहनांसाठी हे नियम कठोरपणे लागू शकतात, त्यामुळे इकडे दुर्लक्ष करू नका. उच्च सुरक्षा नंबर प्लेटसाठी किती किंमत मोजावी लागणार? हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशनची किंमत वाहनांच्या प्रकारावर अवलंबून असते. त्याचबरोबर राज्यानुसार वेगवेगळी ती असू शकते, परंतु ती सरकारद्वारे नियंत्रित केली जाते. ही सुरक्षा प्लेट्स लागू करणे म्हणजे वाहनांची सुरक्षा आणि प्रशासनाच्या सोयीसाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. मग उच्च सुरक्षा नंबर प्लेट म्हणजेच high security registration number plate नोंदणी करण्याची ऑनलाईन प्रक्रिया कशी असणार आहे? मित्रांनो, उच्च सुरक्षा म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर प्लेटसाठी तुम्हाला ऑनलाईन नोंदणी कशा प्रकारे करायचं ते आता आपण पाहणार आहोत. प्रथम तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक दिलेली आहे, या वेबसाईटची लिंक दिली आहे. या वेबसाईटची लिंकवर तुम्ही क्लिक करून ही वेबसाईट ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर इथं HSRP online booking new हा जो काही मेनू दिसतो या मेनूवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. इथं प्रथम तुम्हाला तुमचं इथं सिलेक्ट ऑफिस निवडायचं आहे. जे काही तुमचं RTO office असेल ते RTO office तुम्ही इथून निवडायचं आहे. निवडून झाल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर परत तुमच्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल. इथं HSRP म्हणजेच high security registration plate replace या बुकिंग ऑप्शन बुक या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बुक या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथं बुकिंग डिटेल्स तुम्हाला दिसतील. आता बुकिंग डिटेल्स देत असताना तुमचं इथनं स्टेट तुम्ही निवडायचं आहे. रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे तुमच्या गाडीचा नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचबरोबर चेसी नंबर, तुमच्या गाडीच्या हँडलवर एक चेसी नंबर दिलेला असतो, तो चेसी नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचबरोबर मोटर नंबर किंवा इंजिन नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. दोन्हीपैकी एक कोणताही तुमच्याकडे असेल तर तुम्ही तो टाकू शकता. आता मित्रांनो, इथं चेसी किंवा इंजिन नंबर टाकत असताना जे काही शेवटचे 5 अंक आहेत ते 5 अंक तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहेत. त्याचनंतर मोबाईल नंबर, तुमचा गाडी घेत असताना तुम्ही जो मोबाईल नंबर दिलेला होता तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि तुम्हाला कॅप्चा इथं फिल करायचा आणि क्लिक here या ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP प्राप्त होईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी व्हेरीफाय करून घ्यायचा आहे आणि मग त्यानंतर तुमच्यासमोर एक अपॉइंटमेंट किंवा फिमलेट लोकेशन किंवा कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशनची माहिती तुमच्यासमोर ओपन होईल. आता मित्रांनो, तुम्हाला 6 स्टेप फॉलो करायचे आहेत की पहिल्या स्टेपमध्ये तुम्हाला बुकिंग डिटेल्स, दुसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला लोकेशन तुमचं टाकायचं आहे जेणेकरून तुमच्या ॲड्रेसची माहिती तुम्हाला भरायची आहे. त्याचबरोबर नंबर 3 मध्ये तुम्हाला अपॉइंटमेंट स्लॉट नंबर करायचा आहे, म्हणजे तुमचं बुकिंग करायचं आहे. त्याचबरोबर बुकिंग समरी तुम्हाला 4 मध्ये दिसेल. त्यानंतर स्टेप 5 मध्ये तुम्हाला सर्व डिटेल्स व्हेरीफाय आणि पेमेंट करायचं आहे आणि 6व्या स्टेपमध्ये तुम्हाला सर्व माहिती डाउनलोड किंवा भरलेली झाल्यानंतर डाउनलोड रिसीट काढायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही रजिस्ट्रेशन ऑनलाईन पद्धतीनं करू शकता. तुम्हाला जर याचे डिटेल्स हवे असेल तर तुम्ही निश्चित मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. याबाबतचा व्हिडिओ देखील तुमच्या कमेंटवर आधारित बनवला जाईल. आता मित्रांनो, या पाठीमागं हा व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो, यासाठी ऑनलाईन पद्धत मी दाखवली नाही. तर ऑनलाईन पद्धत ही खूप सोपी आहे. अशा पद्धतीनं तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्यानंतर तुमचे डिटेल्स, कॉन्टॅक्ट डिटेल्स, त्यानंतर होम ॲड्रेसची माहिती आणि तुमच्या वाहनासंबंधीची माहिती, ही माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंट करून झाल्यानंतर त्याची डाउनलोड रिसिप्ट काढायची आहे. अशा पद्धतीनं तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. आता मित्रांनो, तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल की हे नेमकं कोणासाठी आणि कोण अर्ज करू शकतं? तर ज्या वाहनांची खरेदी 1 एप्रिल 2019 पूर्वी ज्या वाहनांची खरेदी केलेली आहे त्या वाहनांसाठी ही नोंदणी प्रक्रिया असणार आहे. आता ज्या वाहनांची खरेदी 1 एप्रिल 2019 नंतर जी वाहनं खरेदी केलेली आहेत त्यांच्यासाठी ही प्रक्रिया नसणार आहे मित्रांनो. म्हणजे 1 एप्रिल 2019 पूर्वी ज्या लोकांनी वाहनं टू व्हीलर असेल किंवा फोर व्हीलर असेल, ज्यांनी वाहनं खरेदी केली असेल त्यांनीच फक्त ही नोंदणी करणं गरजेचं आहे. सूचना आहे, ही संपूर्ण प्रक्रिया ही ऑनलाईन ज्या त्या राज्यानुसार भिन्न असू शकते, म्हणून आपल्याला आपल्या राज्याच्या RTO पोर्टलवर सर्व माहिती वेळोवेळी तपासणे आवश्यक आहे. निश्चितच मित्रांनो, या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशा प्रकारे आवडली ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी कायम आणण्याचा प्रयत्न करत असतो. यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, पुढील घंटीला प्रेस करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ घेण्यासाठी खूप मेहनत करावी लागते, त्यासाठी या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे कायम व्हिडिओ तुमच्यासाठी आणण्याचा मी प्रयत्न करत असतो. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.